तर भावांनो स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो गाडी सजवायला, कारण की मित्राचं लग्न आहे आपल्या. आता संध्याकाळी वाजले सव्वा पाच वगैरे झाले भावांनो, उशीर झाले बऱ्याचपैकी. आता हे लग्न आहे माथेरानचं, त्याच्यामुळे सकाळीच गाडी सजवणार होतं, पण भावांनो तुम्हाला माहिती आहे आपले रस्ते, रस्त्याच्या नादात आपण काय व्हिडिओ वगैरे बनवला नाही. आता निघाले बदलापूरवरनं, तर चला भावांनो पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू. फायनली भेटले आपल्याला वॉशिंग. तर आता वॉशिंगला लावली गाडी, वरनंच शॅम्पू वॉश करणार आहे, कारण आतमधनं तर क्लीन आहे गाडी भाई आपली, आतमधनं काही विषय नाही, कारण की आपण साजी घेत गाड्या टाकाटकच ठेवतो. आणि सगळ्यांना म्हणणे आपण भावांना गाड्या चालवतो ना व्यवस्थित ठेवा. आता बघू वॉशिंग करायची, सजवायची गाडी. उशीर झाला आहे, आता पावणे सहा वाजलेत. असं आहे ना भावांनो, आता निघालेलो तुम्हाला सांगतो, वॉशिंग एक तर भेटत नाही, इथून तिथून भेटली तर त्या वॉशिंगवाल्याची लाईट गेली. असं आहे बघ, टायमावर ना टायमावर टायमावर अवघड गेम आहेत. म्हटलं आता गाडी बिडी धुवून होईल. आता बघू, आता वांगणीच्या पुढं आलोय, आता वांगणीच्या पुढं कुठं भेटतं का बघू आता वॉशिंगवाला. फायनली भावांना आपल्याला भेटलाय वॉशिंग. काय नाही, फक्त पाणी मारून घेणार आहे आपण. कसं आहे पाणी भाई, कसं आहे ना. तर भाई झाली गाडी तयार आपली, बघू शकता तुम्ही कसं आहे ना. भाई भावांनो आता सुरुवात झाली, आपला भाऊ आलाय, सामान विमान घेऊन आलाय. भाई वो आपल्या दुकानाचं नाव काय? मुकुल फ्लावर्स ना. तर भावांनो मुकुल फ्लावर्स आपला नंबर टाकतो मी इथं. तर नेरळमध्ये कोणाला गाडी सजवायची असेल ना तर या भाऊकडे सजवा, आणि नंबर पण टाकतो, कारण की सगळ्या गोष्टी फोनवर झाल्यात भाई, आपली ओळख नाही काय नाही. फ्लावर फ्लावर बोलतोय आपलं, काय म्हणताय फ्लावर, आता बुके बुके सॉरी हा भाई फ्लावर बोललो. बुके कसा दिसतोय. तर बाकीचा जास्त झागामागा करणार नाही आपण, कारण की भाई तयार झाली फायनली, बघू शकता पावणे सात वाजलेत. तर भाऊनी पंधराशे रुपये घेतलेत, आणि पैशाचं पैशापेक्षा महत्त्वाचं टायमिंग. आणि आता म्हणता म्हणता भावना आपल्याला वेळ गेला बऱ्यापैकी, ठीक आहे. तर भावना कशी गाडी नक्की सांगा. आता आपण जाऊ नवरा मुलाला आणि नवरा मुलीला घ्यायला जाऊ. उशीर तर झाला भरपूर. मुकुल दरवी आहे भावाचं नाव. तर नेरळमध्ये कोणाला काढायचं असेल, म्हणजे फुल वगैरे सजवायची असेल गाडी किंवा फुल, हां
गाडी डेकोरेशन, हार हार व हार, परत हार, गुच्छ, तुरे वगैरे सगळं भेटेल आपल्याकडे.
जे काय फुल रिलेटेड गोष्ट, हां फुल रिलेटेड ज्या पण तुम्हाला डेकोरेशनच्या गोष्टी असेल तर भावाचा नंबर टाकतो आणि त्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि भाव तर भाई फायनली गाडी सजली आपल्याला, पावणे सात वाजले म्हणता म्हणता, भरपूर उशीर झालाय. तर चला भावना आपण जाऊ आता नवरा नवरीला घ्यायला. तर भावना गाडी तर सजवली आपण. आता या गाडी सजवायला जो काय खर्च आला तो पैशाचा विषय नसतो भाई, पण कसं असतं माहिती आहे का, या आठवणी असतात एक आपल्या. आता ठीक आहे भावाचं लग्न आहे आपल्या, तरी एक आठवण मनात राहिली का नाही भाई याच्या लग्नाला असं असं झालं. काय काय लोक याच्यामध्ये पण चिंगुसगिरी करतात, तर त्यांना एकच म्हणायचं आहे भाई तुम्ही म्हणत असाल का अर्ध्यासाठी गाडी सजवायची तसं जाणू, विषय कसा असतो आठवणीचा असतो. आता ही आयुष्यभराची मेमरी आहे, त्याच्यामुळं कुठं लग्नाच्या वेळेस किंवा कुठलं कार्य करताना झगामागा नको करू, पण ह्या अशा गोष्टी ज्या आहेत ना ज्या आठवणीच्या आहेत. आता समजा येता जाताना गाडी सजवणं किंवा काय किंवा या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधा. असं काय नाही का भाई तुम्ही डी जे बी जेमध्येच आनंद शोधा, त्या छोट्या गोष्टीमध्ये पण आनंद दडलेला असतो भावना. फायनली आपण पोचलो लोकेशनला. कुठलं वृषभ गार्डन आहे भावना हे. तर आता जरा जीवात जीवाला आता लोकेशनला पोचलो आपण. काय एकदा आता लोकेशनला पोचलो, येता येता एक दीड तास गेला भावना आपला वाया. तर भाई कशी वाटते गाडी नक्की सांगा. बिचारे बघू शकता आता लोकेशनला पोचलोय, सात वाजलेत भाई. आता इकडनं आपण जाणार बात. अरे अरे मैं क्या बोलता, अरे दूल्हे दूल्हे को लियो, दूल्हे को लियो. ये भाई ये ये भाई
ये उसके घर का काम करेंगे हमारे घर का. अरे आप देर ना करो, आप जाने दो.
थोडा नारळ काय गाराणं वगैरे काय जर मोठ्याने बोलावं आवाज आला पाहिजे, काय नाही ना. हा. तर भाई फायनली आपल्याला नवरा बायको भेटले. तर इकडे बघा की तर कसं वाटतंय आता लग्न झाले ते, उशीर झाला भरपूर. तर आपण जाणार आहे बदलापूरला. चला पुढचा प्रवास बघू आपण काय काय नाही. फायनली पोहोचले आपण. किती वाजले? आठ वाजले भाई. फायनली बदलापूरला पोहोचले आता. किती वाजले आपले? आठ वाजलेत. मामा कसं वाटते?
छान छान वाटतं.
तर भाई फक्त गाडी पोच द्यायसाठी गाडी आपण एवढ्या ह्याच्यामध्ये इथं लावली फक्त गाडी का तर भाई आपला फोटो आला पाहिजे गाडीचा. तर भाई पैसा वसूल झालेला आहे अशा प्रकारे आपला. ह्याच्यासाठी आपण एवढा त्रास घेतलाय, बाकी काय नाही. असं वाटतं आता लग्न झालं व्यवस्थित तर
व्यवस्थित अगदी आनंदी आहे, छान वाटत आहे.
मग म्हणता म्हणता दोन तीन महिन्यापासून आज दिवस आला.
हो.
तर भाई फायनली आता आपण चाललोय घरी, कारण की गाडी आपल्याला लावावं लागेल. बिल्डिंगमध्ये आहे एक पार्किंग आहे, त्या पार्किंगमध्ये आपण गाडी लावणार, कारण की भाऊ गाडी कुठेही लावून जमत नाही, कारण की मोठ्या गाडीचा विषय वेगळा होतो. कारण काय कुत्रे बित्रे आता बंपर बिंपर फाडलं ते परवडायचं नाही आपल्याला. तर भावांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास बदलापूर ऑटो व्लॉग या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर करा. तर भावांनो फायनली आपण पोहोचलो आता घरी, एक आठ सव्वा आठ वाजले. तर तुम्हाला कसा वाटला व्लॉग आपला गाडीचा नक्की सांगा, आणि गाडी कशी दिसते भावांनो नक्की. तर भावांनो आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि बघू शकता सगळं सामान आपण काढलं आहे गाडीचं, कारण की भाई रात्री कुत्र्या बित्र्यांचा विषय होतो आणि त्याच्यानंतर भाई काही डाग निघत नव्हते. तर मग आपण काय नाही थोडं पेट्रोलचा असा कोपरा त्यात बुडवला आहे पेट्रोलचा, त्यानंतर गाडी क्लिअर केली.
कारण काय रात्री झोपताना आपण परत क्लिअर करायचं आणि सकाळी माहिती आहे ना कुत्र्यांची दहशत, आमच्या इथे कुत्र्यांची दहशत लई आहे. त्याच्यामुळं भाई गाडी कसं आहे थोडा त्रास झाला पण ठीक आहे. कुत्र्यांची दहशत तुम्हाला दाखवतो भाई काय दहशत आहे कुत्र्यांची. ही आपली रिक्षा आहे, ही दहशत आहे कुत्र्यांची. तुम्हाला त्या भीतीनेच भाई आपण या गाडीचं सगळं काढून ठेवलं, कारण की बुके वगैरे होता, त्या बुकेला खेचायच्या नादात गा बंपर विंपरला प्रॉब्लेम झाला असता. त्याच्यामुळं तुम्ही पण भाई नक्की करा. आणि डबल टेप असेल त्याचे डाग निघत नसतील ना भाई तर पेट्रोलचा कपडा करा. आता आपल्या रिक्षातले पेट्रोल आपण या गाडीला वापरले, थोडाफारच लागतो, जास्त काही एवढा लागत नाही, पण जास्त खेचत नका बसू, कारण की नंतर डाग पडतात, स्क्रॅच वगैरे पडतात, ब्लेडनिंग करायला गेलं तर. सिम्पल आपलं पेट्रोल घ्या, थोडंसं निघून जातं. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास बदलापूर ऑटो व्लॉग या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर करा. धन्यवाद.